नमस्कार, माझं नाव सोमेश्वर बसवेश्वर शेटे. मी राहणार कोंडचा आहे, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी सुरुवातीला पारंपरिक शेती करत होतो. दोन हजार सतरामध्ये कल्पना सुचली काहीतरी वेगळं करण्याची आणि डाळ मिलचा शेतीपूरक व्यवसाय डाळ मिल हा व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला तीन लाखाची मशिनरी घेतली आणि चालू केला प्रोसेस. म्हणजे त्याच्यामध्ये माल म्हणजे इतरांच्या डाळी तयार करून देणे आणि डाळ म्हणजे माल खरे कच्चा माल घेऊन त्याचा पूर्ण माल तयार करून म्हणजे डाळ तयार करून विकणे. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण ज्यावेळेस माल घेतो त्यावेळेस त्याची पहिल्यांदा ग्रेडिंग करून घेतो, त्याची प्रतवारी काढतो, खराब माल ते बाजूला निघते त्याच्यामध्ये. त्यानंतर मग चांगला माल निघालेला त्याला प्रोसेसिंगला घेऊन योग्य पद्धतीनं त्याची चांगली डाळ तयार करून आपण मार्केटमध्ये विकतो आणि शेतकऱ्यांचा पण माल आलेला आपण त्याच पद्धतीनं करतो. दोन हजार अठरामध्ये नंतर ते युनिट वाढवलं मी आणि तो म्हणजे हा जो व्यवसाय तो थोडं मोठ्या प्रमाणामध्ये चालू केला. त्यात पुढं जाऊन म्हणजे डाळीची क्वालिटी ही चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला आणि केमिकल विरहित डाळी म्हणजे जे काय म्हणजे त्याचे मूळ गुणधर्म ठेवून रासायनिक प्रक्रियेचा काही वापर न करता चांगल्या पद्धतीची डाळ ठेवता, त्यामुळे कुठली मार्केटमध्ये विक्रीची आणि किंवा खरेदीदाराची म्हणजे घेणाऱ्याची ग्राहकांची कुठलीही तक्रार नाही. ही जी मशिनरी घेतली मी सुरुवातीला ते थोडं नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आहे, त्याच्यामुळं आणि आपण ही जी डाळी क तयार करतो ते न भिजवता करतो, म्हणजे पाण्यात न भिजवता, आणि ते मशीनवरती ॲटोमॅटिक त्याला पाणी म्हणजे लागते त्याच्याप्रमाणे आपण म्हणजे थोड्या प्रमाणात असते तर त्या पद्धतीनं करतो, त्याच्यामुळं क्वालिटीमध्ये काही चेंज होत नाही, चांगल्या प्रतीची डाळ राहते. ह्याच्यामध्ये माझ्याकडं दोन सेटअप आहेत डाळ मिलचे. एक तासाला चारशे किलो प्रोसेस होते आणि एक तासाला सहाशे किलो. तर साधारणतः तासाला एक टनाचं प्रोसेस माझ्याकडं होतं आहे. ते दहा तास जर दिवसा काम केलं तर जवळपास दहा टनाचं प्रोसेस होते आणि ते चार पाच दिवसामध्ये काम कंप्लीट होतं आहे. ह्याच्यामध्ये सुरुवातीला माल घेतला की त्याला ग्रेडिंग करावं लागतं आहे. ग्रेडिंग झाल्यानंतर चांगल्या प्रतीचा माल मशीनवर घेत घ्यायचा. त्याला पहिला पास दिल्यानंतर जर समजा हरभऱ्यामध्ये प्रोसेस असेल तर त्याला नॉर्मल पाणी लागलं जाते आणि तो माल वाळावा लागते. असं प्रोस म्हणजे पूर्ण माल कंप्लीट व्हायला ते एक दिवसाचं प्रोसेस नाहीच, त्याला ते चार पाच दिवस माल पूर्ण शेवटपर्यंतचे डाळ तयार व्हायला चार पाच दिवस लागतातच. तुरीमध्ये पण तसंच आहे.
तुरीचं पण माल ग्रेडिंग करायचं, त्याच्यामध्ये चांगल्या प्रतीचा जे माल राहिला आहे त्याला प्रोसेसला घ्यायचं, त्याला तेल लावायचं पहिल्या पासमध्ये, त्याच्यानंतर दुसरा पास, नंतर तिसऱ्या पासला पाणी लावून म्हणजे चांगल्या प्रतीचं शेवटच्या स्टेजमध्ये निघतं ते प्रोसेस तेवढे दिवस म्हणजे चार पाच दिवस लागतात. माझं सर्व शेतकऱ्यांना हेच आव्हान असेल की फक्त पूर्व म्हणजे पारंपरिक शेती करून जो खर्च आहे किंवा म्हणजे उत्पन्नाचा ताळमेळ बसत नाही ते त्याच्यामधलं त्याच्यामध्येच घालावं लागतं. तर आपण जर म्हणजे इतर व्यवसायामध्ये घुसलं, शेतीपूरक व्यवसायामध्ये जर गुत म्हणजे गेलात तर एकतर त्याचं जे मूळ पीक आहे की समजा आपण मार्केटमध्ये आज कुठलं समजा म्हणजे विकली विक्री केली जाते तर त्याचं ॲडिशनल म्हणजे प्रक्रिया केल्यानंतरचं त्याच्या मूळ किमतीपेक्षा म्हणजे आपण मार्केटच्या किमतीपेक्षा दोन पैसे जास्तीचे मिळू शकतात आणि त्याच प्रमाणे म्हणजे पैसा हा फिरत राहिल्यामुळं शेतीमध्ये काही अडचण येत नाही. म्हणजे पैसा तुम्ही इकडचा तिकडं तिकडचा इकडं वापरून चांगल्या पद्धतीनं शेती पण करू शकता.